Five day banking या मागणीसाठी, महत्त्वाच्या मागणीसाठी बँक कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या संघटनेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, सरकार एकीकडं डिजिटल सेवांचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा म्हणून दावा करतंय, फाईव्ह डे बँकिंगची तुमची मागणी आहे आणि ग्रामीण भागामध्ये बरेचदा लोकांना पण प्रश्न येतात, तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर फाईव्ह डे ग्राम फाईव्ह डे बँकिंगची जी मागणी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आपण करतोय. खरं तर या डिजिटायझेशनचा एक उहापोह त्यांनी केलेला आहे. जोपर्यंत कर्मचारी हा डिजिटायझेशनचा पार्ट आहे तोपर्यंतची डिजिटायझेशन आज आहे. आज तुम्ही पाहताय की देशभरातल्या सर्व ग्रामीण बँका, ग्रामीण बँका असतील, पी एस यूज असतील, सगळ्या बँका आज रस्त्यावरती उतरल्या आहेत. याचं कारण काय आहे? खरं तर हा कारण आहे की वर्क लाईफ बॅलन्स आज प्रत्येक कर्मचाऱ्याचं मानसिक संतुलन बिघडण्याचं कारण ठरतंय. कारण यांच्या ट्रान्सफर्स हे तुम्ही मागे अनेक दिवसापासून पाहताय की गेल्या दहा वर्षापासून बँकांचा बिझनेस दहा पटीने वाढलेला आहे, परंतु त्याविरुद्ध असं दिसतंय की कर्मचारी तिथं उपलब्ध नाही आहेत, त्या प्रमाणात यांना रिक्रुटमेंट करायची नाही आहे. याचं कारणच एक आहे की यांना ही अर्थव्यवस्था कमजोर करायची आहे आणि ही अर्थव्यवस्था जेव्हा कमजोर होईल तेव्हाच यांचं भागभांडवल हे दुसरीकडे कुठेतरी विकलं जाईल, कुठल्या तरी व्यापाऱ्याच्या घशात या बँका मारल्या जातील. या अनुषंगाने हे प्रयत्न त्यांचे चालू आहेत. विषय असा आहे की बाबा वित्तमंत्र्याकडे आपण ही मागणी का करतोय? वित्तमंत्र्याकडे काही प्रश्न मांडले गेले मागच्या काळातही तुम्ही पाहिलं असेल की जर कांद्याची महागाई वाढली असेल, कांदा महागला असेल तर एक बालिश उत्तर आपल्या वित्तमंत्र्याकडे मिळतं की मीच स्वतः कांदा खात नाही. अशा बालिश वित्तमंत्र्यांकडनं आपण काय अपेक्षा करू शकतो? फाईव्ह डे बँकिंग त्यांना काय लक्षात येणार आहे? बँकिंग व्यवस्था काय लक्षात येणार आहे? तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची ही मागणी आहे की बाबा फाईव्ह डे बँकिंग झाली तर हा ग्राहकांच्यासाठी सुद्धा सुविधेचा उपयोग आहे, कारण कर्मचारी तेवढ्या पद्धतीने आपल्याकडे ती सेवा त्यांना देऊ शकतील. आणि ग्रामीण बँकामध्ये नसेल किंवा सगळ्या बँकांमध्ये असतील, हा विषय आपण का मांडतोय? आर बी आयचा फाईव्ह डे बँकिंग आहे, नाबार्डचं फाईव्ह डे बँकिंग आहे. ज्या संस्था या सगळ्या बँकांना रूल करतात ते जर स्वतः फाईव्ह डे बँकिंगमध्ये जर सोयी घेऊ शकत असतील तर बँकांना का सुविधा लागू करू नये, हा आमचा प्रश्न आहे.
सर, काय वाटतंय आंदोलनाच्या या रे या रेट्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सरकार या निर्णयाची अंमलबजावणी करेल का?
सरकार जुमलेबाजीवरती आलेलं आहे आणि या जुमलेबाजांवरती आमचा कडी मात्र विश्वास नाही आहे. परंतु आमचा संघर्ष गेल्या ऐंशी वर्षापासून आहे. सर्व संघटना या मागणीसाठी रस्त्यावरती यापूर्वी उतरलेल्या आहेत. जोपर्यंत ही मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हा संघर्ष चालू ठेवू.
आपण पाहू शकतो की नाबार्डसारख्या रुरल बँका मात्र फाईव्ह डे बँकिंगचा लाभ उठवत असताना ज्या इतर बँका आहेत, महाराष्ट्र ग्रामीण बँकासारख्या बँका आहेत, तर त्या कर्मचाऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने या निर्णयाची, फाईव्ह डे बँकिंगच्या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी केली नाही तर अधिक आक्रमक पद्धतीनं जो हा संप आहे किंवा विविध प्रकारचे संवैधानिक रीतीने होणारे आंदोलन असतील ते बँक कर्मचाऱ्यांचे देशभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.